हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका nasheebvan या मालिकेत एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट येत आहे आणि पुढील आठवड्यात तर खूपच भारी घडणार आहे. म्हणजे आपली girija चक्क रावण दहन करणारे. दसऱ्याच्या दिवशी रावण दहन करतात, वाईट शक्तींचा नाश करतात, हे तर आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि तुळजापुरामधील जो सगळ्यात मोठा रावण आहे nageshwar Ghorpade, तो स्वतः रावणाचा दहन करतोय आणि आपण सगळ्यांसमोर किती चांगले आहोत असा आव्हानाचा प्रयत्न करतो हे तर आपल्याला माहिती आहे. पण आता हे घडणार नाहीये. यावर्षी nageshwarच्या हातून नाही तर चक्क गिरिजाच्या हातूनच रावण दहन होईल आणि तो रावण असेल nageshwar. nageshwarने आजपर्यंत किती पापं करून ठेवलीत हे आपल्या सर्वांना माहिती आहे आणि त्या पापांची शिक्षा गिरिजाच त्याला देईल. मग हा ट्विस्ट नेमका येणार तरी कसा? तर मैत्रिणींनो, जेव्हा girija ही nageshwarच्या वाड्यात असेल तेव्हा तिला प्रभातचा फोटो दिसणार आणि ती याबद्दल rudra ला सांगेल की मी या माणसाला पाहिलंय, आज सकाळीच ते मला मंदिराच्या जवळ जखमी अवस्थेत दिसले होते आणि मी त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय. तेव्हा rudra ला मोठा धक्का बसेल आणि rudra गिरिजाला म्हणेल, हे तर येथील आहेत, याच घरात राहतात, मला त्यांच्याकडे आत्ताच्या आत्ता घेऊन चल. आणि girija rudra ला घेऊन या हॉस्पिटलमध्ये येईल. पण जेव्हा ती हॉस्पिटलमध्ये पोहोचणार तेव्हा तिला दिसेल की प्रभास तेथे नाहीये, कारण nageshwarचे गुंड त्याच्या मागे लागले आहेत, त्यामुळे तो पळतोय. rudra आणि girija हे सुद्धा प्रभासचा पाठलाग करू लागतील, त्याला वाचवण्याचा प्रयत्न करू लागतील आणि त्याच वेळेस हे दोघे या रामलीलामध्ये पोहोचणार जेथे रावणाच्या दहनाचा कार्यक्रम सुरू असेल. nageshwar सुद्धा तेथे आलेला असेल आणि त्याच्या हस्तेच रावण दहन होणार असेल. तेवढ्यात दिवे जातील, सगळीकडे अंधार होईल, त्यामुळे girija आणि rudra ला काहीच दिसणार नाही. आपल्याला प्रभास सापडला पाहिजे यासाठी उजेड करायचा म्हणून girija चक्क धनुष्यबाण स्वतःच्या हातात घेणार आणि या रावणाकडे बाण मारणार. ती रावण दहन करणार आणि तिच्या हस्तेच वाईट शक्तींचा नाश होईल. एकूणच येणाऱ्या काही एपिसोडमध्ये आपल्याला दिसेल की girija कशी rudra ची बायको बनून nageshwarच्या वाड्यात येणार आहे आणि एकदा का ती nageshwarची सून झाली मग nageshwarच्या पापांचा घडा भरलाच म्हणून समजा, त्याच्या पापांची शिक्षा त्याला मिळणार एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा एक्सायटेड आहात ना girija आणि rudra या दोघांची लव्ह स्टोरी पाहण्यासाठी, या दोघांचं लग्न पाहण्यासाठी? आणि लग्न झाल्यानंतर girija ही कशी nageshwarच्या वाड्यात येऊनच nageshwar आणि उर्वशीची ठासते, त्यांना चांगला धडा शिकवते हे पाहण्यासाठी नक्कीच कमेंट करून सांगा. आणि nasheebvan या मालिकेचे नवीन नवीन अपडेट, नवीन नवीन एपिसोड पाहण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.